नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आमच्या शेतकरी मित्र 1994 यूट्यूब चॅनल. तर शेतकरी मित्रांनो, भारत कृषी प्रधान देश म्हणून ओळखला जातो, म्हणून शेतीला खूप महत्त्व आहे. म्हणून शेती हे शेतकऱ्याचे खूप महत्त्वाचे उत्पादनाचे साधन आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण आले या पिकाविषयी माहिती बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता हा 1 एकरमध्ये प्लॉट बसलेला आहे. तर तुम्ही बघू शकता खूप छान प्रकारे बेडवर लागवड केलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे आले साधारणपणे काढणीस तयार झालेले आहे. तर तुम्ही बघू शकता, हे बघा, हे बघा शेतकरी मित्रांनो, हे बघा, हे आले काढणीस तयार झालेले आहे. हे बघा, हे बघा, खूप छान प्रकारे काढणीस हे योग्य झालेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, आल्याची शेती ही खूप परवडते. आले हे मसाल्यासाठी खूप महाग किमतीमध्ये बाजारामध्ये त्याला मागणी असते, त्यामुळे ही शेती परवडून जाते. तर शेतकरी मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.